नमस्कार फ्रेंड्स, एकताज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे फ्राईड राईस. अगदी साधी सिंपल अशा पद्धतीने रेसिपी मी बनवलेली आहे आणि मुलांसाठी खाण्यासाठी खास करून बनवलेली आहे, कारण की मुलं व्हेजिटेबल्स खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर आपण फ्राईड राईस बनवला तर ते खूपच आवडीने खातात आणि लहानांपासून मोठ्यांना देखील ही आवडणारी डिश आहे. तर फ्रेंड्स, अगदी साधी सिंपल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. फ्राईड राईससाठी लागणारे आपले जे साहित्य आहे ते आपण कट करून ठेवलेले आहेत आणि बासमती राईस आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये. तर एक पातेलं घेतलेलं आहे फ्रेंड्स, त्या पातेल्यामध्ये आपण 2 तांब्या पाणी ॲड करायचं आहे. पाणी चांगले उकळत आले की नॉर्मल असे गरम झाले की त्यामध्ये आपण तेल ॲड करायचे आहे. तेल मी 1 चमचा ॲड केलेला आहे. नंतर चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे आणि चांगली पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण तांदूळ ॲड करायचे आहे. फ्राईड राईस बनवण्यासाठी आपण बासमती राईस वापरलेला आहे, तर तो आपण पाण्यामध्ये मुरत ठेवला होता. तर अशा पद्धतीने आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅस आपला चालूच आहे, बारीक नाही आहे तर तो आपण मोठा केलेला आहे. लवकरात लवकर आपण भात शिजवून घेणार आहोत. तर यामधील पाणी वगैरे आपण काही काढायचं नाही आहे, तर चांगला राईस आपण शिजवून घ्यायचा आहे. तर यावरती एक थोडा वेळासाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून भात लवकर शिजला जाईल. आणि भात आपला शिजला गेलेला आहे खूप छान प्रकारे, ते आपण आता साईडला ठेवून देऊ. नंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. ती कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपण तेल ॲड करायचे आहे. तर 5 चमचे तेल ॲड केल्यानंतर आपण त्यामध्ये अंडा ॲड करायचे आहे. मी 2 अंडी ॲड केलेले आहे. तर ते अशा पद्धतीने आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचे आहे. तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये पहिला व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, पण मी पहिला अंडा ॲड केलेला आहे. नंतर आपण थोडीशी जागा करून त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. आलं लसूण पेस्ट देखील आपण तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण शिमला मिरची ॲड केलेली आहे, बारीक चिरलेली मिरची आहे तिखटवाली. नंतर आपण त्यामध्ये ॲड करायचे आहे गाजर. गाजर देखील मी बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. नंतर आपण त्यामध्ये कॅबेज ॲड करायचं आहे, कोबी ॲड करायची आहे. कोबी देखील अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर हे सर्व ॲड करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये फ्राईड राईसचा मसाला ॲड करायचा आहे. तर एक पॅकेट आपण फ्राईड राईसचा मसाला त्यामध्ये ॲड केलेला आहे. मसाला ॲड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण सर्व भाज्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर या भाज्या आपण जास्त शिजवून न घेता त्या अशाच पद्धतीने थोड्याफार गरम करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान अशा पद्धतीने भाज्या एकत्र झालेल्या आहेत, मिक्स झालेल्या आहेत. तर भाज्या सगळ्या चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण बघू शकताय खूप छान प्रकारे त्याला कलर आलेला आहे आणि बऱ्यापैकी ते शिजले देखील आहेत. तर नंतर आपण त्यामध्ये थोडासा सोया सॉस ॲड करायचा आहे. बाकी कोणताच सॉस आपण यामध्ये ॲड केलेला नाही आहे. तर सोया सॉस ॲड केल्यानंतर परत एकदा आपण ते एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र करून झाले की त्यामध्ये आपण राईस ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण त्या भाज्यांवरती राईस ॲड केलेला आहे आणि तो चांगला एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे राईसला लागल्या जातील. तर अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं मिक्स होईल चांगल्या पद्धतीने त्याचा कलर, भाताचा कलर चेंज होत जाईल, कारण त्याला मसाला चांगल्या प्रकारे लागला जाईल. तर खूप छान प्रकारे आपण ते एकत्र करून घ्यायचे आहे.
हळूहळू बघू शकता की फ्राईड राईसचा कलर म्हणजेच राईसचा कलर आहे तो चेंज होत चाललेला आहे आणि व्हेजिटेबल्स आणि अंडी जे आहेत ते आपण फेटून घेतलेली होती तेलामध्ये, ते देखील भातामध्ये चांगले मिक्स झालेले आहे. तर बघू शकताय खूप छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे राईसला. तर फ्रेंड्स, अगदी साधी सिंपल अशा पद्धतीने आपण फ्राईड राईसची रेसिपी बनवलेली आहे. तर यावरती आता आपण एक थोडा काळासाठी एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत. वाफवून घ्यायचा आहे राईस. तर खूप छान प्रकारे आपला फ्राईड राईस हा तयार झालेला आहे. तर यावरती आपण एक ऑमलेट तयार करून ॲड केलेला आहे. ऑमलेटचे मी 4 भाग केलेले आहे, कारण की हे मी चौघांसाठी खाण्यासाठी बनवलेलं आहे. तर खूप छान आणि टेस्टी अशा पद्धतीने फ्राईड राईस तयार झालेला आहे. तर एक बॉईल केलेलं अंडं होतं ते देखील मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यावरती मी तिखट मीठ ॲड केलेलं आहे. तर खूप छान आणि सुंदर आणि टेस्टी अशा पद्धतीने सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने फ्राईड राईस तयार झालेला आहे फ्रेंड्स. आणि मुलांना हे खाण्यासाठी खूपच टेस्टी आहे, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचे सॉसेस नाही आहेत, जास्ती मसाले नाही आहेत. खूपच साध्या सिंपल आणि हेल्दी अशा पद्धतीने आपण फ्राईड राईस बनवलेला आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.